मुंबई मनपाची निवडणूक संपली तरी महापौर कोण होणार हा प्रश्न सुटलेला नाही. पण थोडं थांबा, आता प्रतीक्षा संपणार आणि नवा इतिहास घडणार आहे. देशाच्या आर्थिक राजधानीचा प्रथम नागरिक निवडण्यासाठी आता रणशिंग फुंकलं गेलंय. 11 फेब्रुवारीला मुंबईला नवा महापौर मिळण्याची शक्यता आहे. सत्तेच्या सारीपाटावर आता निर्णायक हालचाली सुरू झाल्या आहेत. पाहुयात त्याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. मुंबई महानगरपालिकेच्या सत्तेचा पेच अखेर सुटलाय. 2026च्या मनपा निवडणुकीत भाजपाने 89 जागांसह मुसंडी मारली आहे, तर शिवसेनेला 29 जागांवर विजय मिळवत महायुतीची पकड मजबूत केली आहे. सोबतीला राष्ट्रवादीचे 3 नगरसेवक असल्याने सत्तेचा आकडा स्पष्ट आहे. सोमवारी कोकण भवनात नगरसेवकांची नोंदणीही पूर्ण केली आहे. भाजपाने गणेश खणकर तर शिवसेनेने अमेय घोले यांची गटनेतेपदी नियुक्ती केली. दोन्ही पक्षांनी आपली फौज सज्ज केली आहे. महापौर पदासाठी जोरदार रस्सीखेच सुरू असतानाच आता महापौर पदाची निवडणूक फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यात होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यातच महापौर पद भाजपाकडे तर उपमहापौर पद शिवसेनेकडे जाणार हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. भाजपा आणि शिवसेनेच्या नगरसेवकांनी स्वतंत्रपणे नोंदणी करत आवश्यक औपचारिकता पूर्ण केल्या आहेत. यंदाचे महापौर पद महिला सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव आहे. आशिष शेलार यांच्या गोटातील अलका केरकर आणि अमित साटम यांच्या खंद्या समर्थक राजश्री शिरवडकर या शर्यतीत आघाडीवर आहेत. महत्वाचं म्हणजे मुंबईवर स्वतःचा महापौर बसवण्याचं भाजपाचं स्वप्न पूर्ण होईल. महापौर निवडणुकीनंतर 15 दिवसांच्या आत वैधानिक समित्यांच्या अध्यक्षांच्या नियुक्त्या केल्या जातील. मुंबईच्या गादीवर कमळ फुलणार आणि धनुष्यबाण सोबतीला राहणार आहे. महापौर पदाचा गुलालही उधळला जाईल. महायुतीची ही वज्रमूठ मुंबईकरांच्या विकासाचा रथ वेगाने ओढेल. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी पाहत रहा PrahaarNews Live. धन्यवाद.